आणि तुरीची डाळ द्या ना. तुरीची डाळ कशी बोललो?
120, 130.
120 वाली चांगली आहे का?
चांगले.
द्या एक एक किलो. कमी लावा, कमी लावा.
कुठले? कमीच काय?
नाही, भाऊ बरोबर लावतात कमी.
भाऊ नाही, भाऊ काय हे, भाऊ शेतातून आणायचे का कुठून भेटेल तर?
भाऊ बरोबर आहे. बरोबर आहे, भाऊ बरोबर करतात.
हे देऊ काय?
हां, 5 रुपये कमी करा.
भेटायलाच 2-4 रुपये भेटतात किलो गेल्यावर. <laughs> तुम्ही 5 रुपये कमी करायला सांगताय किलो माग.
ही कशी बोलली पाव किलो?
1 किलो बस झाली.
25.
1 किलो बस झाली.
हां, किलो घ्या, 1 किलो. किलो 1 किलो घ्या.
छान आहे का?
चांगली आहे. दिसते ना दात. आणि रवा कसा आहे?
12 रुपये पाव.
हे डोकं दुखायला लागलं.
पोहे कसे किलो आहे?
7 रुपये.
काय जास्त आहे?
जास्त नाही, बघायला लागले.
काळे वाटाणे. त्याच्यात वाटाणा नाही, हिरवा वाटाणा चांगला आहे का वाटाणा? हा.
चांगला आहे.
शेंगदाणे घ्यायचे?
साबुदाणा कसं दिला?
20 रुपये पाव.
शेंगदाणे कसे बोलले किलो?
140 रुपये किलो. ते दुसरे लालवाले असतात ना, ते स्वस्त असतात. ही शेंगदाणे स्वस्त नाही.
हे कसे आहे?
35 रुपये पाव. 30 रुपये.
140 ना? हे पाव किलोचे आहेत ना?
हा, पाव किलो.
तुला दोन बस.
लय गरम आहे लागलं.
हिरवे वाटाणे महाग आहेत, 35 रुपये.
द्या माझ्याकडे हिशोब.
हा करते, थांबा ते.
नको वाटायला.
इकडेच टाका मग, इकडेच टाका, मिक्स होत आहे ते. थांबा.
चणे पण नको. मूग.
याच्यात टाक ना, याच्यात टाक ना, काय काय घ्यायचं.
हा.
हा ते, हा ह्याच्यात ठेवा.
मसूर घेते. हा. मूग मटकी घेते बस. चण्याची डाळ.
10 रुपये पाहिजे. घ्या. किती टाकलीस पैसे? 140 झाले. तुला भिजवायचं आहे ना? कमी घेतले.
तीस.
बस.
ये कैसा है?
35 रुपये.
माझ्याकडे हिशोब.
ते द्या.
ये लो. मुगाची डाळ
हा, मुगाची डाळ आहे ना. तुला पाहिजे? अर्धा किलो घेऊ, पाव किलो घेऊ? सोयाबीन कसे आहे?
10 रुपये पाकिट.
हा.
10 रुपये पाकिट.
घ्यायचं
दुसरं पण
माझं.
बारीक दुसरं भरते ना.
आहे का तुमच्याकडे सोयाबीन?
आहे ना.
20 पाहिजे का?
हा.
20 पाहिजे.
20चं.
पाव किलो किती?
30 रुपये.
क्या?
या पाव किलो.
छोटं का मोठं?
मोठे.
मोठे. माऊला दिला द्या. आपल्याकडे सोयाबीन आहे का?
त्या दिवशीच केलती का भाजी? नाही तर केलीच नाही आल्यापासून. उद्याच झाले 4 आमच्या जनावर.
सोयाबीन.
तुम्ही रात्री बोला डाळ चांगली नाही बनवली सोयाबीन. तिला लय दिवस झाले सोयाबीन बनवायला. बरं झालं, नंतर मला तर आवडतच नाही.
झालं पाव?
हा.
अजून पाव द्या.
घेते तुला. लय गरम होतं पण मला.
तुझे पप्पा उद्यापासून कामाला जातील ना. चण्याचं पीठ कसं किलो आहे?
100 रुपये.
स्प्रीती इथंच राहते ना, इथं वरती?
आता माझ्यावर आली, मला भरली. पीठ वेळून मी केली ना.
काय केली? विकली?
बघा, बस झालं का?
बस झालं.
अलग अलग करायचे एक एक गोणीत टाकू का?
नाही, एकाच.
60
चण्याचं पीठ द्या ना 1 किलो.
पहिलं करू दे त्यांना लास्टला.
हा, पहिले हिशोब करा.
60 60. तुम्हाला चण्या डाळ पाहिजे असेल ना?
हां.
मटर डाळ आहे.
हां.
मटर डाळ आहे ती.
चण्याची डाळ दिसली हो.
हा.
म्हणजे ही कसली आहे?
वाटाणा डाळ.
वाटाणा डाळ.
वाटाणा डाळ.
ही कशी आहे?
20 रुपये.
भाऊ कुठे गेले?
सत्संगला. ही 844 झाले. बेसन देऊ? 100. 944.
काही एक रुपया पण कमी नाही. 3-3, 4-4 हजाराचं भाऊकडून सामान भरते मी.
तीन तीन चार चार हजाराचं.
विचार भाऊंना. तेव्हा
भाऊ जास्त राहतच नाहीत, मीच राहते.
काय नाही, हे दुकान चालू होतं ना तेव्हापासून मी घेऊन जाते. आता आता मी यायला नाही लागली, 2-3 महिने आले मॅडम द्यायला लागली म्हणून. आता ती गावी गेली म्हणून राहिलं हे सामान भरायचं. मला यायचे बाई भरपूर.
पावसामध्ये तेल तळायचं तेव्हाच खाऊ वाटतं, गरमीत नाही खाऊ वाटत.
भजे.
हा.
भजे.
हा, पावसाचं जरा बरं वाटतं तळायला.
अजून पाऊस.
या गरमीत नाही तळू वाटत. तेलकटच नाही खाऊ वाटत. ज्वारी कशी किलो?
55 रुपये.
हे कसले तांदूळ आहेत आई?
गहू आहेत ते.
बासमती तांदूळ आहेत.
हे
हे गहू आहेत, गहू.
गहू
गहू आहे.
हा.
आहेत, ज्वारी आहे, बासमती तांदूळ आहेत, कोलम तांदूळ आहेत.
मला नाही दिसत बरोबर.
गहू कसे?
गहू 42 रुपये.
किती आले?
944 झाले.
ती माझ्या नावाने पावभाजीने बोंबलत असेल. तिला मला
944 द्या, झाले. 935 द्या. 9 रुपये, 9, 9-10 रुपये कमी.
तिला दे मला. पिशवी दे. हे माझा हात दुखायला लागला बोट. माझी पोरं पण उठले असेल ग मम्मी.
चल, झालं झालं.
935, 935,
मला पावभाजीचं बघूनच टेन्शन आलंय मम्मी.
35,
चक्करच यायला लागली.
35, 40,
काय आपण बनवतो हा? हा 500 रुपयाचं सामान कमी पडतंय.
50, 950.
आणि लोक 100 रुपयात पावभाजी पण त्याच्यात
लय महाग झाले सगळं, महागाईच झाले.
झालं. अजून 500 रुपये दिले.
माझी बाजू आली हो.
35.
सगळं 100 रुपये दिले, त्याच्यातच पाव आण म्हटली आणि सगळ्या भाज्या.
<laughs>
किती पैसे आले? चपलीला 500 गेले ना?
साडेतीन नंतर
35, 935,
मग तेच ना म्हणजे आणि ते
350 गेले. हा हा,
940,
मेकअप वाढवायचे तर
मेकअपच
950.
500 रुपये.
हे घ्या.
500 नाही गेले तिथं.
हे घ्या.
आणि तरी मी सुट्टे केले ना मी.
हा, चल ते गोणी आता
हे घ्या गोणी.
पप्पाचा फोन आलाय.
बांधायला लागले.
बांधायला देऊ.
पप्पाचा फोन. हॅलो.
हे घ्या बांधायला गोणी.
पिले कशी?
आतमध्ये मार्केटमध्ये डाळ बीळ घेत होती.
चला, बाय बाय.